साधना न्यूज समाजहितासाठी सदैव अग्रेसर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी रोहिणी खडसेंवर हल्ला बोल केलाय रोहिणी खडसेंचे पती प्रांजल खेवलकर यांना रेव पार्टीतून अटक केल्याप्रकरणी बोलत असताना स्वतःवर वेळ आल्यावर समजत अशा शब्दात खडसेंना चाकणकरांनी सुनावलं आहे राज्य महिला आयोगावर ताशेरे ओढण्यासाठी अनेकदा रोहिणी खडसेंकडून पीडित महिलांचे भांडवल करण्यात आल्याचा आरोप सुद्धा यावेळी चाकणकर यांनी केला आहे पाहुयात समोर तर किंवा पाठखण महाराष्ट्र पाहतोय कुठल्या गोष्टीचे पाठराखण ते करतात खरं तर स्वतःवर वेळ आल्यानंतर समजतात त्या गोष्टी काय असतात मला तुम्हाला सांगायचंय कुठे प्रकरण जे होतं त्याच्यामध्ये मी स्वतः पोलीस आयुक्तांच्या संपर्कात होते आम्ही अहवाल मागून घेतला होता या सगळ्या घटनेचा आणि कोणतीही घटना तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस त्याचा तपास करतात इन्व्हेस्टिगेशनचा हा तपास चार्जशीटच्या माध्यमातून कोर्टात दाखल केला जातो आणि कोर्टाच्या माध्यमातून माननीय न्यायालय निकाल देत असतो ही साधी प्रक्रिया सर्वसामान्य माणसाला माहीत असतं त्याच्यामुळं न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये सुरू असलेल्या प्रत्येक गोष्टीला न्यायप्रविष्ट आपण संविधानाचा सन्मान करतो कायद्याचं पालन करत असतो पण न्यायप्रविष्ट हे सुद्धा शब्दरचना कदाचित ह्या महिलांना समजत ती का नाही मला माहित नाही मला तर शंकाच वाटते त्यांच्या सगळ्या एकूण ज्ञानावर न्यायप्रविष्ट असलेल्या केसेस सुद्धा त्या संबंधित पीडितांना घेऊन जाहीरित्या अनेक वेळा यांनी पत्रकार परिषदे घेऊन संबंधित पीडितांना जास्त त्रास दिलाय कारण की आपण त्या महिलेसोबत उभं राहून लढावं कोर्टाच्या प्रक्रियेमधून कारण हो की न्यायप्रविष्ट म्हणजे काय की आम्ही संविधानाचा सन्मान करतो न्यायालयीन प्रक्रियेमधून हो गेलं पाहिजे आपल्याला पण तसं माईला, न करता अनेक वेळे यांनी अशा अनेक महिला पीडित महिलांचं भांडवल स्वतःच्या राजकारणासाठी केलेलं आहे दुर्दैव दुर्दैव आहे की न्यायप्रविष्ट हा शब्दही यांच्या लक्षात येत नाही म्हणून कधीही इतरांच्या घटनेबाबत इतरांच्या केसेस बाबत न्यायप्रविष्ट असलेला शब्दाचा सुद्धा अर्थ न समजलेले हे लोक त्याचं भांडवल करून त्यांनी स्वतःचं राजकारण आणि राजकारणाची पोळी बाजून घेतलेले आहे आणि हा स्वतः वेळ आल्यानंतर वेळेचं बघू कायद्याचं बघू मला आवर्जून सांगायचंय नक्कीच आमचं तर संविधान महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र या सगळ्या माध्यमातून राबवत असलेल्या कायद्याच्या माध्यमातून आमचा विश्वास आहे तो त्यांनी देखील आतापर्यंत जर ठेवला अनेकांचे संसार उद्वस्त त्यांनी केले ते झाले ना मला वाटते आमचे पुण्याचे क्राईमचे डीसीपी निखिलजी पिंगळे या संपूर्ण घटनेचा तपास करतात आणि आपण सगळ्यांनी उभय महाराष्ट्राने पाहिलं की या रिव्ह पार्टी मध्ये ज्या पद्धतीने ड्रग्ज गांजा आणि ज्या पद्धतीची ही पार्टी होते एकतर उद्याच्या समाजाच्या हातामध्ये आहे त्या तरुणाला जा घेऊन जाणाऱ्या या पार्ट्या आणि समाजाला खऱ्या अर्थानं किट लावण्याचं काम या माध्यमातून होत असत केंद्र सरकार आणि राज्य सरकारने ड्रग्जच्या विरोधातली मोहीम ही फार प्रखर केलेली आहे मला विश्वास आहे पोलीस याच्यावरती त्या निश्चितपणाने कठोर कारवाई करतीलच पण अशा पद्धतीने फार चुकीच्या घटना घडत असताना आणि त्या राजकीय घरातून त्याच्यामुळे पोलीस तर कारवाई करतीलच पण पक्षाचे याच्यामध्ये लोक आहेत किंवा ज्यांच्या माध्यमातून हे, के मा मा हे सगळं केलं जात आहे त्यांच्यावरती ते सुद्धा कुठेतरी लगाम बसला पाहिजे कारण समाजामध्ये आपण प्रतिनिधित्व करत असताना आपली भूमिका आपलं वर्तन हे समाजाला निश्चित अनुकरण करेल असं असलं पाहिजे असं मला वाटतं आरोप केला आरोप देखील होते की हा ट्रॅप सगळा कारण गिरीश महाजन त्यांचा जो काही वाद चालू होता त्या वादातून हा ट्रॅप अशा पद्धतीने नियोजनबद्धरित्या हे केलं गेल्याचं सर्वच विरोधी पक्ष बोलत आहेत राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून माझा संविधानावर घटनेवर आणि कायद्यावर विश्वास आहे कालपासून पोलीस यामध्ये तपास करत असताना पोलिसांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि आपल्या सगळ्यांसमोर ज्या घटना घडल्या त्या त्यांनी मांडलेल्या आहेत तर मला असं वाटतं आपण पोलिसांना तपास करण्यासाठी काही अवधी देणं गरजेचं आहे यामधील काही या मेडिकल रिपोर्ट सुद्धा समोर येतील ते सुद्धा आपल्या समोर पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मांडतील त्याच्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी हा कायद्याच्या चौकटीतून होईल आपले परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा